लपंडाव मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता नेमकं काय घडणार, कसं घडणार हे सगळं जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे पाहिलेलं आहे की सरकार जे आहेत त्या सखीच्या एंगेजमेंटसाठी सगळ्यात उत्तम उत्तम व्हेन्यू सिलेक्ट करत असतात. पण सखीने आत्ता सांगितलेलं असतं की मला एंगेजमेंट ही माझ्या माणसांमध्ये चाळीत करायची आहे, सखी सदन चाळीत. त्यावर मात्र आता सरकार तयार होत नाही. सरकार म्हणतात की हे मला जमणार नाही. आता सखीसुद्धा तिच्या हट्टावरती कायम असते की जर मी एंगेजमेंट करणार असेल तर सखी सदन चाळीतच करणार, नाहीतर मी एंगेजमेंटच करणार नाही. आता सखीने ही जी काही कंडिशन सरकारांसमोर ठेवलेली असते त्या कंडिशनवर सरकारसुद्धा तयार होत नसतात. मग आता सरकार म्हणतात ठीक आहे, तू अडून राहणार आहेस. त्यावर सखी म्हणते हो, माझी हीच कंडिशन आहे आणि हे तुम्हाला मान्य करावीच लागेल. त्याबरोबर मग आता सरकार म्हणतात ठीक आहे, मग आता मी काय करते ते तू बघ. त्याबरोबर मग मात्र आता सखीला प्रश्न पडतो की सरकार आता नेमकं करणार तरी काय. तर सरकार आता काय करतात, त्या सखीच्या हाताला धरतात आणि थेट तिला तिच्या खोलीमध्ये घेऊन जातात आणि खोलीत ढकलून देतात. आणि आता त्या म्हणत असतात अजूनही विचार कर. सखी म्हणते हो, माझा निर्णय कायम झालाय आणि फायनल, मी चाळीतच एंगेजमेंट करणार. दोन कंडिशन आहेत, एक तर माझी एंगेजमेंट माझ्या माणसांमध्ये चाळीत होईल किंवा मग दुसरी कंडिशन, तुम्ही जिथे व्हेन्यू ठरवाल मी तिथे येईन, पण तुम्ही मला माझ्या एंगेजमेंटमध्ये माझी आई म्हणून हवे आहात, सरकार म्हणून नाही. आता ह्या दोन्हीही गोष्टी ज्या असतात त्या त्यांना मान्य नसतात, त्यामुळे त्या सखीला कोंडून ठेवतात आणि सखी निर्णय बदलणार नाही तोवर तिला बाहेर काढायचं नाही असं सांगतात. आता इथे सखीच्या काकीला तर आयता चान्स मिळालेला असतो. आता ती सखीच्या मनामध्ये तिच्या आईबद्दल विष पेरायला सुरुवात करते. म्हणत असते, सखी बाळा, अगं काय गं हे, कशाला उगाच तू हट्टीपणा करतेस, सरकार कशा आहेत ते तुला ठाऊक आहे ना, अगं त्यांना तू जगलीस काय किंवा नाही काय त्यांना काहीच फरक पडत नाही, मग या कंडिशनमध्ये तू स्वतःचे हाल का करून घेतेस, अगं बाळा नको उगाचच्या उगाच तू स्वतःला त्रास करून घेऊ, जाऊ देत ना, काय फरक पडतो. आणि तसंही अगं आपण आपल्या स्टेटसचा सुद्धा विचार करायला हवा की नको, अगं आपलं एवढं चांगलं स्टेटस आहे, आपलं नाव एवढं चांगलं आहे मार्केटमध्ये, मग आपण हे असं नाही वागू शकत बाळ. त्याबरोबर सखी म्हणत असते, काकू प्लीज तू मला ह्या सगळ्या गोष्टी नको सांगूस, मी डिसाइडेड, एकतर आईने माझ्या एंगेजमेंटमध्ये मी सांगितल्याप्रमाणे पूर्वीसारखं तयार होऊन यायचं, नाहीतर मग माझी एंगेजमेंट सखी सदन चाळीमध्ये करायची. आता काय करायचं हा तिचा चॉईस आहे, पण मी सुद्धा ती विसरत असेल तर तिचीच लेक आहे, तिच्या इतकीच हट्टी आहे. जर ती माझी एंगेजमेंट मी सांगेन तशी करू शकत नसेल तर मी सुद्धा माझ्या जितीवरच अडून राहणार, मला हवं मी तेच करणार.
त्यामुळे तू काकू इथून निघून जा, तू उगाचच्या उगाच नको वेळ वाया घालू स्वतःचा. त्याबरोबर आता लगेचच मीनाक्षी तिकडनं निघून जाते. तर सखी खोलीत म्हणत असते, मी सुद्धा बघते ना आई माझी अट कशी मान्य करत नाही ते, आईला तर माझी अट मान्य करावीच लागेल. तर इकडे सरकार आता म्हणत असतात, काहीही झालं तरी मी सखीची अट मान्य करणार नाही, ती जरी उपाशी मेली ना तरीही मला काहीच फरक पडत नाही, पण मला हवं मी तेच करणार. आजपर्यंत ह्या तेजस्विनीने जे तिला हवंय तेच केलंय आणि यापुढे सुद्धा तेजस्विनी तेच करणार जे तिला हवंय. त्याबरोबर आता मग मात्र इकडे सखीकडे आता सोडवण्यासाठी आलेली असते कुल्फी. कुल्फी आता सखीला सांगत असते, सखी दे जाऊ दे ना, नको ना हट्ट करू. पण कुल्फीचं सुद्धा सखी काहीच ऐकत नाही. ती कुल्फीला सांगते, कुल्फी जा, नको थांबू बाळा इथे तू. मग मात्र आता कुल्फी विचार करते काय करू. मग ती सरकारांकडे येते आणि सरकारांना सुद्धा ती रिक्वेस्ट करते की सरकार प्लीज कुल्फी दिला सखी दिला सोडा ना. त्यावर मग मात्र आता सरकार कुल्फीवर चिडतात आणि म्हणत असतात, लहान मुलांनी मोठ्यांच्या गोष्टींमध्ये पडायचं नसतं, लहान मुलांनी लहानांसारखंच राहायचं. त्यावर आता कुल्फी म्हणत असते, सखी दी मगापासून तिच्या खोलीमध्ये आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे, जायचं आहे मला तिकडे, म्हणून सांगतेय सरकार. त्याबरोबर सरकार म्हणत असतात, हे बघ कुल्फी, पुन्हा इथे माझ्याजवळ सखीला सोडवा असं विचारायला येऊ नकोस, ताबडतोब इकडनं बाहेर जा. मग मात्र आता कुल्फीचा सुद्धा नाईलाज होतो आणि कुल्फीला सुद्धा आता तिकडनं जावं लागतं. आता कुल्फी तिकडनं जाते, पण तिला कळत नसतं की सखीला सोडवण्यासाठी आणखी आपल्याला काय करता येईल. मग तिला विचार येतो तो म्हणजे कान्हाचा. मग कुल्फी सरळ मोबाईल घेते आणि आता कान्हाला कॉल करते आणि आता कुल्फी इकडनं रडत असते तर कान्हा तिला विचारतो, काय झालं, तू रडतीयस का, तुला कोणी काही बोललंय का, तुझी आई ओरडली आहे का? मग कुल्फी सांगायला लागते की नाही, मला आई ओरडली असती तर मी तुला कॉलच केला नसता, मी सखी दिशी बोलली असती, माझ्या दीने मला समजावलं असतं. त्यावर कान्हा म्हणतो, अगं हो ना, मग काय झालंय, तुझी सखी दी तुझ्यावर चिडली आहे का? आता कान्हाला काय वाटतं की सध्या सतत घरामध्ये ते लग्नाचं वातावरण आहे आणि सखीला लग्न करायचं नाहीये, त्यामुळे मे बी सखी चिडली असेल. तर आता इथे सरकार ह्या ठरवत असतात की काहीही झालं तरी मी ठरवलेल्या दिवशीच साखरपुडा होणार आणि हा विचार करत करत आता त्या झोपून गेलेल्या असतात. आता सरकार दुसऱ्या दिवशी सकाळी उठतात आणि आता त्यांना ही बातमी राघवला सांगायची असते की तू म्हणाला होतास तुझ्या लेकीचं लग्न मी नाही लावून देऊ शकत, मी तिची एंगेजमेंट नाही करून देऊ शकत, पण मी सरकार आहे आणि मला कोणीच नाही अडवू शकत, मी तुझ्या लेकीची एंगेजमेंट आजच करणार आहे. हे सांगण्यासाठी आता सरकार ह्या राघवला भेटायला गेलेले असतात. पण आता तिथे घडतं काय, तर सरकार राघवने लिहिलेले ते शब्द वाचतात, सखी देव दिवाळी पळापळ. आता हे वाचल्यावर मग मात्र सरकार या अगदी तोऱ्यामध्ये सांगत असतात राघवला की अरे बावळटा, असं काहीसुद्धा होणार नाहीये, तुझी ती मूर्ख मुलगी माझ्या ताब्यात आहे, तिला मी घरामध्ये खोलीत कोंडून ठेवलंय, डांबून ठेवलंय आणि आता जोपर्यंत मी ठरवत नाही ना तोपर्यंत ती बाहेर येणार नाही. आणि आता मी तिला कधी बाहेर काढणार माहितीये, इथून घरी गेल्याच्या नंतर.
कारण आता तिची एंगेजमेंट आहे ना, मग तिला रेडी तर व्हावं लागेल. माझी कितीही इच्छा नसली तरी मी तिला आज बाहेर काढेन, कारण साखरपुड्यासाठी, कळलं तुला? तर आता इथे कान्हा जो आहे त्याने काय केलेलं असतं, त्याने आता कुल्फीला समजावून सांगितलेलं असतं रात्री फोनवरती की हे बघ कुल्फी, तू रडू नकोस, रडल्याने तुला त्रास होईल, उगाचच्या उगाच तुला टेन्शन येईल, त्यापेक्षा मी काय सांगतोय ते ऐक. तू मला फोनवरती या गोष्टी सांगितल्या आहेस हे कोणालाही सांगू नकोस, ओके? हे आपल्या दोघांमधलं टॉप सिक्रेट आहे आणि काळजी तर अजिबातच करू नको. तुझ्या सखी दिला ना मी काहीसुद्धा होऊ देणार नाही आहे, मी येऊन तिला या सगळ्यातनं सोडवून घेऊन जाईन. त्यावर कुल्फी म्हणते प्रॉमिस. त्यावर आता कान्हा तिला सांगतो पक्का प्रॉमिस, पण आपल्या दोघांमधलं सिक्रेटसुद्धा कोणाला सांगायचं नाही आहे. कुल्फीसुद्धा प्रॉमिस करते की मी कोणाला सांगणार नाही. मग आता कान्हा काय करतो, कान्हा थेट सखीच्या बंगल्यावर जातो, पण आता यावेळेस तो कृष्णनीती खेळायची आपण असं ठरवतो. मग तो सखीच्या बंगल्यावर पुढच्या बाजूने न जाता मागच्या बाजूने जातो आणि आता सखीची जी खोली असते तिथे तो आपल्याला खिडकीतून वगैरे काही जाता येईल का हे बघत असतो. पण आता खिडकीतून वगैरे जाता येईल असं काहीच नसतं, कारण रागाने सखीने सर्व खिडक्या वगैरे बंद केलेल्या असतात आणि जर आता आवाज वगैरे दिला तर ते सरकारांना कळेल. मग आता कान्हा विचार करतो की आयडिया. मग आता तो वेषांतर करतो आणि वेषांतर करूनच तो सखीच्या घरामध्ये घुसतो. आता घरात आल्याच्या नंतर तो सखीला अलगद चिठ्ठी लिहितो आणि त्या चिठ्ठीमध्ये आता कान्हाने असं लिहिलेलं असतं, तुझ्या खोलीच्या मागच्या बाजूची जी गॅलरी आहे त्या गॅलरीत ये. त्याबरोबर आता मग मात्र सखीला प्रश्न पडतो की ही चिठ्ठी कोणी लिहिली. आता सखी ती चिठ्ठी बघतच असते तोपर्यंत तिथून दुसरी चिठ्ठी येते, आपल्याकडे भरपूर वेळ नाही आहे त्यामुळे लवकर ये, काहीही झालं तरी मला तुला इथनं बाहेर पाडायचं आहे, सरकारांनी अडकवलंय तुला इथे ते मला माहीत आहे, त्यामुळे आता वेळ वाया घालवू नको, पटकन ये. आता सखी विचार करत असते की अरे कोण आहे, कुल्फी असेल काही. परत ती विचार करते नाही नाही नाही, कुल्फीला मराठी लिहिता कुठे येतं, कुल्फी एवढं छान मराठी नाही लिहित. मग तिला प्रश्न पडतो की मग हे आहे तरी कोण. इतक्यात आता तुझ्या मनातल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो असं म्हणत कान्हाने त्याच्या चिठ्ठीवरती कान्हा असं लिहून आतमध्ये सोडलेलं असतं. तर आता कान्हा सखीला सोडवतो तिकडनं आणि घेऊन जातो. आता दुसऱ्या दिवशी सरकार ह्याच भ्रमात असतात की आपण आता सखीला खोलणार आणि आता सखीची एंगेजमेंट होणार. सरकार आता सखीच्या खोलीचं दार उघडतात आणि सरकारांना दिसतं तर काय, खोलीत सखी नसते. आता सखी खोलीत नाही आहे हे बघून मात्र सरकारांना खूप भीती वाटते. सरकारांना टेन्शन येतं की सखी गेली कुठे. त्यांना प्रश्न पडतो की राघवने जसं लिहिलं होतं तसंच तर हे सगळं घडत नाही आहे ना, सखी कुठे गेली असेल, काहीही झालं तरी तिला शोधून काढलंच पाहिजे. तर आता कान्हाकडे तर दुसरा काही पर्याय नसतो, त्यामुळे तो सखीला सांगतो की आपण एक काम करूया, आपण चाळीतच जाऊया. आणि मग आता कान्हा सखीला घेऊन चाळीत आलेला असतो. सखीला एवढ्या रात्री बघून दाभाडे मावशी वगैरे आता कान्हाला विचारतात, काय रे कान्हा, सखीला तू इतक्या रात्री घेऊन इथे का आलायस, काय गं सखी काय झालं? मग आता कान्हा हा सखीला म्हणतो, सांगा आता तुमच्याच तोंडाने. मग सखी आता दाभाडे मावशींना खरं सांगते. ती त्यांना सांगते की मावशी, मला सरकारांनी कोंडून ठेवलं होतं. तर आता इथे सरकारांना मात्र टेन्शन आलेलं असतं, प्रश्न पडलेला असतो की सखी गेली तर गेली कुठे? खरोखर जर ती पळून गेली तर एवढ्या प्रॉपर्टीचं नुकसान होईल. आत्तापर्यंत हातातोंडाशी आलेला घास माझ्या हातातनं निघून जाईल. काहीही झालं तरी सखीचं लग्न झालंच पाहिजे, काहीही झालं तरी तिला शोधून काढलंच पाहिजे. आता सरकार हा विचार करत असतात तोपर्यंत आता नेहमीप्रमाणे पुरुषोत्तम तिकडे येतो आणि सरकारांना म्हणतो, सरकार सरकार अहो हे बघा काय. आता सरकार हातामध्ये मोबाईल घेतात तर मोबाईलवरती आता सोशल मीडियावर बातमी येत असते, तेजस्विनी सरकार यांची एकुलती एक मुलगी, कामत ग्रुप ऑफ इंडस्ट्री यांची एकुलती एक वारस सखी कामत हिचा साखरपुडा पार पडतोय एका छोट्याशा चाळीमध्ये. चाळीचं नाव आहे सखी सदन चाळ. आता चाळीमध्ये साखरपुडा करण्यामागे नक्की कारण तरी काय? लोकांचा साधेपणा बघायचा की पैशांची बचत करायची? त्याबरोबर आता हे बघितल्याच्या नंतर तर सरकारांचा खूपच जास्त संताप झालेला असतो. त्यांना ही गोष्ट अजिबातच आवडलेली नसते. सरकार आता तो फोन खाली आपटत असतात, पण नशीब तो फोन आता लगेचच इकडे पुरुषोत्तम पकडतो. तर सरकार लगेच ड्रायव्हरला म्हणतात गाडी काढा, आणि आता त्या लगेच सखी सदन चाळीत जायला निघालेले असतात. तर इकडे आता कान्हाने रात्रभरात सखीला हवी तशी अगदी साखरपुड्याची तयारी केलेली असते. कारण सखीने कान्हाला सांगितलेलं असतं की मला एंगेजमेंट एकतर आपल्या चाळीत करायची आहे, नाहीतर मग आईने माझ्या एंगेजमेंटमध्ये माझी आई जशी पूर्वी राहायची तसं दिसायचं. आता कान्हाला ही गोष्ट तर व्यवस्थित माहिती असते की सरकार असं काहीच करणार नाही. त्यामुळे मग कान्हा म्हणतो ठीक आहे, मग मी तुमची दुसरी इच्छा पूर्ण करतो. आपली एंगेजमेंट तुमच्या चाळीत व्हावी अशी तुमची इच्छा आहे ना, तर मी इथे सगळी तयारी करून घेतो. आता सखी कान्हाला विचारते, अहो पण कसं जमेल एवढं सगळं कान्हा, कसं शक्य आहे एवढी सगळी तयारी एवढ्या कमी वेळात? कान्हा म्हणतो मी आहे ना, तुम्ही काहीच काळजी करू नका. आता सखीला आधीच साध्या गोष्टी आवडतात, तिला साधेपणा भावतो आणि आता कान्हाने अगदी छान साध्या पद्धतीने चाळीमध्ये साखरपुड्यासाठी जे काही बेसिक डेकोरेशन लागेल ते केलेलं असतं आणि सखीला सांगितलेलं असतं, हे बघा फार मोठं काही करायला जमलं नव्हतं म्हणून. त्यावर मग मात्र सखी तिथे खुश झालेली होती आणि आता सखी म्हणाली की मी माझ्या माणसांबरोबर, माझ्या नात्यांबरोबरच खुश आहे कान्हा, मला ह्या सगळ्या गोष्टींची अपेक्षा कधीच नव्हती. उलट तू हे सगळं केलं जरी नसतंस ना तरी मला काहीच वाटलं नसतं. आणि आता तिथे लगेचच सखी म्हणते मग आपण रिंग घालून साखरपुडा पूर्ण करूया. आता कान्हाकडे अर्थात सखीला घालण्यासाठी सोन्याची अंगठी नसते, कारण अंगठ्यासुद्धा सरकारच खरेदी करणार असतात. त्यावर सखी आता कान्हाला म्हणते काहीच हरकत नाही आहे. आणि आता ती कान्हाला गुरुजींनी जो धागा तिथे ठेवलेला असतो तो धागा देते आणि सांगते तू हे बांध माझ्या बोटावर. कान्हा सखीला म्हणतो पण त्यावर सखी म्हणते, अरे बांध, जेव्हा तू छान नोकरीला लागशील कुठेतरी तेव्हा तू मला अंगठी घेऊन देशील. आणि मग आता कान्हा सखीच्या बोटावरती तो धागा बांधतो. आता सखी ही मात्र कान्हाच्या बोटात अंगठी घालते, कारण सखीकडे तर पैसे असतात, त्यामुळे सखी सकाळी हे लोक डेकोरेशन करेपर्यंत जाऊन अंगठी घेऊन येते. आता सखी म्हणत असते, मला माहीत नव्हतं की तू अंगठी परचेस केलेली नाहीस, जर मला माहीत असतं तर मी स्वतःसाठी सुद्धा अंगठी खरेदी केली असती. आता अशा रीतीने इथे साखरपुडा पार पडलेला असतो. आता जसा साखरपुडा पार पडून जातो तसंच त्या ठिकाणी सरकार पोहोचलेले असतात. आता सखीने कान्हाबरोबर चाळीत साखरपुडा केल्याने सरकार खूपच जास्त रागवलेले असतात. त्या सखीच्या समोर येतात आणि सखीला ओरडायला सुरुवात करतात, मूर्ख आहेस का तू, बावळट मुली, प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती हेच दाखवलं जातंय, सरकारांच्या मुलीने चाळीत साखरपुडा केला, काय गरज होती तुला हे सगळं करण्याची, काय मिळालं तुला हे सगळं करून, का उगाचच्या उगाच कामत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीच्या इज्जतीचे वाभाडे काढतीयस तू, अगं एकुलती एक वारस आहेस ना आमची, मग तशी वाग ना थोडीशी, असं बावळटासारखं भिकारड्यांसारखं राहायला मुळात तुला आवडतंच का, मूर्ख आहेस का तू, तुझं लग्न मी इतक्या चांगल्या चांगल्या श्रीमंत मुलांबरोबर ठरवत होते, तुला ते करायचं नव्हतं, मी ते सोडून दिलं, तर तू स्वयंवर रचायचं म्हणालीस, मी स्वयंवर रच म्हटलं तुला, तू स्वयंवर रचलंस आणि त्यातून सिलेक्ट कोणाला केलंस, या ड्रायव्हरला, बरं केलंस, ह्या ड्रायव्हरला तू सिलेक्ट केलंस सुद्धा, I agree with it, पण आता काय, तर ह्या भिकारड्या चाळीत इथे तू साखरपुडा केलास आणि ते सुद्धा ह्या भिकाऱ्यांबरोबर, आणि ते पण मला न सांगता पळून येऊन, सखी तू तर. आणि मग आता सरकारांना त्यांचा राग अनावर होतो आणि सरकार आता सखीवरती हात उगारायला हात उचलतात. आता सरकार हात उचलतात त्यावेळेस मीडियाने सर्व फोकस हा सरकारांवरतीच घेतलेला असतो. मीडियाने चारही बाजूंनी सरकारांना घेरून उभं असतं. तर आता मीडिया सगळं शूट करत असते, पण सरकारांना मात्र भान नसतं या गोष्टीचं. सरकार या त्यांच्या भावनांमध्येच वाहवत चाललेले असतात आणि आता त्या सखीवर हात उगारणार असतात. सखीने आता स्वतःच्या चेहऱ्यावरती हात पकडलेला असतो, जेणेकरून सरकारांनी तिला मारलेलं तिला लागू नये. पण तोपर्यंत आता कान्हामध्ये पडतो आणि कान्हा आता सरकारांचा हात पकडतो. आता सरकार बघतात तर काय, कान्हा असतो. सरकार लायकीप्रमाणे राहायचं, लायकी सोडून वागायचं नसतं असं कान्हाला सांगतात. त्यावर कान्हा म्हणत असतो, सरकार कशाला उगाच तमाशे करताय, काय फरक पडतो एंगेजमेंट कुठे केली याने. सखी मॅडमनी दोन कंडिशन ठेवल्या होत्या तुमच्यासमोर, त्यातली तुम्ही पहिली मान्य नाही केली. नवरा म्हणून त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. आता अर्थात पहिली इच्छा तर मी त्यांची पूर्ण करू शकत नव्हतो, म्हणून मग मी त्यांची दुसरी इच्छा पूर्ण केली. त्यांच्याच स्वतःच्या चाळीमध्ये मी त्यांचा साखरपुडा करून दिला. काय हे बघा, उगाचच्या उगाच सखीला हात लावायला जाऊ नका. ऑलरेडी एवढी सगळी मीडिया प्रेस कॉन्फरन्स इथे आलेली आहे, उगाचच्या उगाच तुम्ही करायला जाल एक आणि होईल काहीतरी दुसरं.
त्यापेक्षा कशाला ना उगाच, जाऊ द्या, राहू द्या, जे झालं आता ते झालं, असं आता मुद्दामून कान्हा सरकारांना म्हणतो. आता सरकारांच्या लक्षात सुद्धा येतं की आजूबाजूला एवढी मीडिया आहे, एवढी प्रेस आहे, आपण सखीला इथे हात उचलणं किंवा मारणं हे योग्य नाही आहे, कारण मीडिया एका छोट्या छोट्या गोष्टीची सुद्धा खूप मोठी बातमी बनवते आणि या गोष्टीची बातमी बनणं हे अजिबातच आपल्या फायद्याचं ठरणार नाही. तर आता सरकार हात खाली घेतात तर कान्हा म्हणत असतो व्हेरी गुड, वेल डन. आणि मग आता सरकार या फक्त तुझं लग्न होऊ दे मग तुझ्याकडे बघते असं कान्हाला म्हणतात. कान्हा म्हणत असतो काय बघायचं आहे तेवढं बघा, तसंही मी इथेच असणार आहे. तर आता लगेचच सखी ही मात्र कान्हाकडे बघतच राहते. तिला हेच वाटतं की प्रत्येक अडचणीतून प्रत्येक वेळी हा मला कशा पद्धतीने बाहेर काढतो. खरंच त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा छान पद्धतीने आनंद घेत राहा. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.